नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र पाचवा पाठ प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाहाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, जैन धर्मात टिंबटिंब या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. उत्तर, जैन धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. दोन, सर्व प्राणीमात्रांविषयीची टिंबटिंब हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे साधारण वैशिष्ट्य होते. उत्तर, सर्व प्राणीमात्रांविषयीची करुणा हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे साधारण वैशिष्ट्य होते. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? उत्तर, सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा, इतरांबद्दल दया व करुणा असू द्या, जगा व जगू द्या, आपले आचरण शुद्ध ठेवा, मनुष्याचे मोठेपण त्याच्या वर्णावर नव्हे तर उत्तम चारित्र्यावर अवलंबून असते, ही शिकवण दिली. दुसरा प्रश्न आहे, गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात? उत्तर, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते हे गौतम बुद्धांचे वचन विख्यात आहे. या वचनातून स्वातंत्र्य व समता हे बुद्धांना महत्त्वाची वाटणारी मूल्य प्रकट होतात. तीन, ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे? उत्तर, ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता या मूल्यांना महत्त्व दिले आहे. तसेच दान करणे, चांगले बोलणे व स्वाभिमान या गुणांवरही भर दिलेला आहे. चार, ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? उत्तर, ख्रिश्चन धर्मामध्ये देव एकच असून तो शक्तिमान आहे व सर्वांचा प्रेमळ पिता आहे. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी ते पृथ्वीवर आलेले होते. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी असून आपण सर्वांवर अगदी शत्रूवर देखील प्रेम केले पाहिजे. चुकलेल्यांना आपण क्षमा केली पाहिजे. पाचवा प्रश्न आहे, इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? उत्तर, अल्लाह एकच असून मोहम्मद पैगंबर हे त्यांचे प्रेषित आहे. अल्लाह सर्व काळी व सर्वत्र आहे. तो सर्व शक्तिमान आणि परमदयाळू आहे. अल्लाहची उपासना करणे हाच माणसाच्या जीवनाचा मुख्य हेतू आहे.
सहावा प्रश्न आहे, पारसी विचारसरणीचा गाभा कोणता आहे? उत्तर, पारशी धर्मामध्ये अग्नी आणि पाणी या दोन तत्वांना अत्यंत महत्त्व आहे. उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती या तीन मुख्य तत्वांच्या आचरण करणे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. एक, आर्य सत्य. उत्तर, गौतम बुद्धांच्या मते मानवी जीवनात सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य असतात. एक, दुःख. मानवी जीवनात दुःख असते. दोन, दुःख निवारण. दुःख दूर करता येते. तीन, दुःख कारण. दुःखाला काहीतरी कारण असते. चार, प्रतिपद. शुद्ध आचरणाने दुःखाचा अंत करता येतो. ही आर्यसत्य आहेत. दुसरी टीप आहे पंचशील. गौतम बुद्धांनी लोकांना पाच नियमांचे म्हणजेच पंचशीलचे पालन करण्यास सांगितले आहे. प्राण्यांची हत्या करू नये, चोरी करू नये, अनैतिक आचरण करू नये, असत्य बोलू नये, मादक पदार्थांचे सेवन करू नये. ही पंचशील सांगितली आहेत. प्रश्न चार, पुढे दिलेल्या पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. अहिंसा, सम्यक दर्शन, सत्य, अस्तेय, सम्यक ज्ञान, अपरिग्रह, सम्यक चरित्र, ब्रह्मचर्य. पुढील तक्ता आहे पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने. पंचमहाव्रते आहेत, पहिला आहे अहिंसा, दुसरा आहे सत्य, तिसरा आहे अस्तेय, चौथा आहे अपरिग्रह, पाचवा आहे ब्रह्मचर्य आणि त्रिरत्ने आहेत सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र ही त्रिरत्ने आहेत. पुढील प्रश्न आहे कारणे लिहा. पहिला आहे वर्धमान महावीरांना जिन असे म्हटले जाऊ लागले. उत्तर, केवळ ज्ञान म्हणजे विशुद्ध ज्ञान प्राप्त करणाऱ्यांवर आनंद किंवा पीडा यांचा कोणताही परिणाम होत नसतो. वर्धमान महावीरांनी घरादाराचा त्याग करून साडेबारा वर्ष तपश्चर्या करून विशुद्ध ज्ञान प्राप्त केले. वर्धमानांनी सर्व विकारांवर विजय मिळवला म्हणून त्यांना जिन म्हणजे विकारांवर विजय मिळवणारा असे म्हटले जाऊ लागले. दुसरा प्रश्न आहे गौतमांना बुद्ध असे म्हटले जाऊ लागले. उत्तर, मानवी जीवनात दुःख का आहे याचा शोध घेण्यासाठी गौतमांनी घरादाराचा त्याग करून ध्यानधारणा केली. त्यानंतर त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले म्हणून गौतमांना बुद्ध असे म्हटले जाऊ लागले.